लव्ह मॅरेज म्हणजेच प्रेमविवाह कायमच यशस्वी होत नाही असा एक मतप्रवाह आजही समाजात टिकून आहे. त्याला बळ देणारी एक घटना कर्नाटकातील बेंगळुरू येथे घडली आहे. बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट एका अठ्ठावीस वर्षाच्या महिला डान्स टीचरचा निघृण खून करण्यात आला आहे. नव्याश्री असं या महिलेचं नाव असून तिच्या पतीनेच तिचा गळा आवळून खून केला आहे. खुनाची ही घटना केंगेरी येथील राहत्या घरी घडली. या प्रकरणी पोलिसांनी नव्याश्रीचा पती किरण ए वय एकतीस वर्षे याला अटक केली आहे. नव्याश्रीचा खून करण्यापूर्वी किरणने तिला खुर्चीला बांधून बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. हत्येच्या वेळी नव्याश्रीची मैत्रीण ऐश्वर्याही तिच्याबरोबर होती. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ऐश्वर्याला जाग आली तेव्हा तिला जमिनीवर नव्याश्रीचा मृतदेह दिसला. घाबरून तिने ओरडाआरडा केला. तिचा आवाज ऐकून शेजारी जमा झाले. ऐश्वर्याने लगेच पोलिसांना बोलवलं. तिने दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी नव्याश्रीचा पती किरणला अटक केली.